खुश खबर, खुश खबर! मान तालुक्यातील म्हसवड येथील धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये Centum City Foundation, National Skill Development Corporation आणि एडुब्रिज यांच्या सहकार्यानं Pathways to Progress Nursing Assistant General Duty Assistant कोर्ससाठी
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. पुण्याहून पलूसकडे जाणाऱ्या एसटीच्या पुढील चाकाखाली दुचाकीस्वार अडकल्याने दुचाकी काही अंतर डांबरीवर घासत गेली. त्यामुळे स्पार्किंग झाल्याने या आगीमध्ये एसटीसह दुचाकीस्वार जळून खाक झाला. ही धक्कादायक घटना बुधवारी सायंकाळी 5:30 वाजता भुईंज, तालुका वाई येथे घडली. पुण्याहून पलूसकडे एसटी निघाली होती. एसटीमध्ये प्रवासी खचाखच भरले होते. महामार्गावरील भुईंज येथील विरंगुळा पेट्रोल पंपाजवळ एसटी आल्यानंतर अचानक पुढील डाव्या बाजूच्या चाकाखाली दुचाकीस्वार अडकला. डांबरावर दुचाकी घासत गेल्याने स्पार्किंग झाले. त्यामुळे दुचाकीला आग लागली. एसटीच्या चाकाखाली दुचाकीस्वार अडकला होता. त्यालाही बाहेर निघता आले नाही. एसटीलाही आग लागल्याचे समजताच चालक आणि वाहकाने प्रवाशांना तातडीने खाली उतरण्यास सांगितले. घाई गडबडीत प्रवाशांच्या बॅगा एसटीतच राहिल्या. प्रवाशांनी खिडकीतून, दरवाजातून उड्या मारून आपला जीव वाचवला. सर्व प्रवासी आणि चालक वाहकाने खाली उतरून अग्निशमन दलाला याची माहिती दिली. पाहता पाहता आगीने रौद्ररूप धारण केले. काही क्षणातच संपूर्ण एसटी आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. वाई नगर परिषद आणि भुईंज कारखाना येथून अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी आली. त्यांनी पाण्याचे फवारे मारून आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत एसटीसह दुचाकीस्वारही जळून खाक झाला. त्यात मृत दुचाकीस्वाराची रात्री उशिरापर्यंत पोलिसांना ओळख पटली नव्हती. भुईंज पोलीस या अपघाताचा तपास करीत आहेत. Bureau report, MAN Chaufer news. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.